नमस्कार मंडळी, राम राम. Kustigurudangal प्रसार माध्यमाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अ, दिल्ली या ठिकाणी आणि दिल्ली आणि हरियाणाच्या बॉर्डरवरील Virendra Sports Academy व एज्युकेशन सोसायटी यांच्या तालमीत उपस्थित आहोत. जे एक महान मल्ल होते एकेकाळचे वीरेंद्र पैलवानजी, त्यांचा हा खूप मोठा आणि सुंदर असा आखाडा आहे. एवढं मोठं या ठिकाणी आखाडा आपल्याला बघायला मिळतो. इथे सुरुवातीला मारुतीचं मंदिर आणि हे सगळं राहण्यासाठी रूम्स व्यवस्था वगैरे खूप सुसज्ज असं हे अकॅडमी म्हणजे तालीम या ठिकाणी आपण पाहायला आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप व्यवस्था देखील आहे आणि आपण जे बघतो हे बाहेर खूप मोठं हॉल आहे. या ठिकाणी तीन मॅटचे हॉल आहेत, म्हणजे एकाच मध्ये तीन मॅट सेट आहेत. आणि इकडे आपण बघू शकतो हे रूमची व्यवस्था, बाथरूम वगैरे सर्व काही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता आपण मॅट हॉलमध्ये practice चालू आहे. सध्या सकाळचं सात वाजत आहे, सूर्योदय झालेला आहे. इकडं पैलवान मेहनत झाल्यावरती रशी चढत आहेत. आपण आता मध्ये जाऊन practice बघणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकतो खूप व्यवस्थितपणे कुस्ती मेहनत, लढत, पकडी सर्व काही या ठिकाणी चालू आहेत. प्रत्येक मॅट सेटला वेगवेगळे कोच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. एक भव्य दिव्य आणि मोठा असा हा आखाडा Virendra sports academy and education academy या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघतोय की इथं फिजिओथेरपी सेंटर सुद्धा आहे आणि इथं पैलवानांचं कप थेरपी चालू आहे. जोरदार practice आपल्याला पाहायला मिळतोय. मॅटवरती एक प्रकारचं व्यायाम, कुस्ती मेहनत आणि तिथंच लढत नॉनस्टॉप या ठिकाणी चालू आहे. पहाटे चार वाजल्यापासून हे मेहनत रोज या ठिकाणी सुरुवात होते.